स्पर्धा परीक्षा हा प्रत्येक तरुणाईचा जिव्हाळ्याचा विषय. काही यशस्वी होतात आणि काही अपयशी होतात, पण अपयशींना पुन्हा नव्याने यशाचे शिखर चढण्यासाठी प्रोत्साहन देणारे कमी असतात. असाच एक प्रयत्न Musandi या चित्रपटाच्या माध्यमातून करण्यात येतो आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. एम पी एस सी किंवा यू पी एस सी परीक्षेत अपयशी होणाऱ्यांना यशाचा नवीन मंत्र देणारा हा चित्रपट आहे, असे मला निर्माते आणि या चित्रपटातील कलावंतांनी सांगितले. या सर्व टीमला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. सोनई फिल्म क्रिएशनचे गोवर्धन आणि Shivaji Doltode, Rohan patil, गायत्री जाधव आणि आपल्या सर्वांचा आवडता घनश्याम दरोडे या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. असेच चांगले उपक्रम करीत राहा हीच अपेक्षा.